मोक्ष प्राप्तीसाठी जिवंतपणे आणि मरणोत्तर गोपीचंदन का लावतात? नक्की ऐका. आजच्या व्हिडिओत आपण भगवंताला प्रिय असलेल्या गोपीचंदनाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. भगवान विष्णूंची पूजा चंदन लेपनाशिवाय अपूर्ण मानली जाते, कारण विष्णूंच्या वर्णनात सर्वांगे हरिचंदन सुललित कंठेचा मुक्तावली असे वर्णन आढळते. हे चंदन साधे नाही तर गोपीचंदन लावण्याचा प्रघात आहे. ही प्रथा केव्हापासून रुजू झाली याबद्दल एक कथा सांगितली जाते. रुक्मिणी कृष्णाला विचारते, आम्ही तुमची एवढी सेवा करतो पण तरीही गोपींना तुम्ही विसरत नाही, असे का? कृष्ण काहीही उत्तर देत नाही. एकदा कृष्णाच्या छातीचा दाह होत असतो. कृष्ण अस्वस्थ असतात. सगळे उपचार करूनही बरे वाटत नाही. वैद्यही हात टेकतात. रुक्मिणी कृष्णाला शरण जाते, आता तुम्हीच उपचार सांगा, आम्ही त्वरित अंमलात आणू. श्रीकृष्ण म्हणतात, जो माझा खरा भक्त आहे त्याच्या पायाची धूळ छातीवर लावा, मला बरं वाटेल. महालातील आपल्या पायाची धूळ द्यायला सर्वजण नाही म्हणतात. रुक्मिणी म्हणते, मी खरी भक्त आहे पण प्रत्यक्ष पती परमेश्वराला माझ्या पायाची धूळ, माझी योग्यताच नाही. 7 जन्म मी नरकात जाईल. हळूहळू वार्ता द्वारकेत पोहोचते. इकडे वेदना तर वाढतच आहेत. सर्वजण रुक्मिणीसारखाच विचार करतात आणि चरणरज राजवाड्यावर पोहोचत नाही. दवंडी पिटणाऱ्यांना गाव वाटून देतात. सर्वदूर दवंडी पिटणारे जातात. एकजण गोकुळात जातो. दवंडी पिटताच सर्व गोपी विचारतात, काय करायला लागेल ते सांग. एका घमेल्यात बारीक रेती आणलेली असते, त्यात उभे राहायचे आणि सारी माती तुडवायची. आम्ही ही माती घेऊन प्रभूच्या वक्षस्थळी लावू. माती तुडवणारा प्रभूंचा खरा भक्त असला पाहिजे, यानेच दाह मिटेल. गोपी विचारतात, रुक्मिणी मातेने नाही केले? दवंडीवाला सांगतो, प्रत्यक्ष परमेश्वराला माझ्या पायाची धूळ लावून मी पापी होईन, 7 जन्म नरकात राहावे लागेल असं त्या म्हणाल्या. सर्व गोपी तत्काळ म्हणाल्या, जर श्रीकृष्णाला बरं वाटणार असेल तर आम्ही 7 जन्मच काय, 100 जन्मही नरकात राहू. द्या ती माती इकडे. आणि प्रत्येक गोपी ती माती तुडवते. पुढे ही माती प्रभूच्या छातीवर लावली जाते. पुढे ही माती प्रभूंच्या छातीवर लावली जाते आणि त्यांचा दाह शमतो. त्या गोपिकांच्या पायाची धूळ भगवंताने चंदन म्हणून अंगाला लावली, तेच गोपीचंदन. आजही आयुर्वेद उपचार म्हणून गोपीचंदन लावायला सांगितले जाते. अशा गोपीचंदनाचा महिमा काय आहे, महत्त्व काय आहे ते जाणून घेऊ. दररोज कपाळावर गोपीचंदनाचा टिळक लावल्याने पुण्यवर्णन करताना श्रीकृष्णांचे विधान आहे.
जो प्रतिदिन आपल्या शरीरात गोपीचंदन टिळक लावतो तो शेकडो पापांपासून मुक्त होतो आणि श्रीहरीच्या लोकधामाकडे जातो. म्हणून मृत्यूपश्चात पार्थिवाला गोपीचंदन लावले जाते, जेणेकरून मृतात्म्याला गोलोकाकडे गती मिळावी. कपाळावर गोपीचंदनाचा टिळा रोज लावल्याने नराचा नारायण होतो, सात्विक भाव जागृत होतो, तसेच अशा व्यक्तीवर लक्ष्मीची कृपादृष्टी होते. मृत्यूच्या वेळी ज्याच्या बाहूवर, कपाळावर, अंतकरणावर आणि डोक्यावर गोपीचंदन लावले जाते तो लक्ष्मीपतीच्या जगात जातो. ग्रह, राक्षस, पिशाच, यक्ष, साप आणि भूत इत्यादींचा दंश झाल्यास गोपीचंदन लावले जाते. गोपीचंदनाचा टिळा लावणाऱ्याला दररोज महानद्यांमध्ये स्नान केल्याचे आणि सर्व तीर्थक्षेत्र दर्शनाचे पुण्य लाभते. म्हणून मोक्षप्राप्तीसाठी जिवंतपणे आणि मरणोत्तर गोपीचंदन का लावतात याचा जर उत्तर तुम्हाला मिळालं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.